नमस्कार मित्रांनो, शिंदे ॲग्रो फार्ममध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, हे सर आलेत. सर, तुम्ही कुठून आलात?
मी पाषाण पुणे इथनं आलो आहे, मी सुसगाव.
हां. सर, म्हणजे तुम्हाला आमची माहिती कुठून भेटली?
मला मी जेव्हा इंस्टाग्राम बघत होतो तेव्हा इंस्टाग्रामवर मला आहे ना तुमचं ॲडव्हर्टाइजमेंट होतं एक्झिबिशनचं, तर त्यावेळेस बघितलं मी शिंदे ॲग्रो फार्मचं.
हां. हां. हां.
तर त्यावेळेस मला ही माहिती भेटली, तर मी सरांना कॉन्टॅक्ट केला.
हां.
तर सरांनी मला व्हॉट्सअपवर सगळं कोंबड्यांची माहिती दाखवली आणि मग मी सरांना म्हणलं की सर मला यायचं आहे.
हं. हां. हां.
सर म्हणले आत्ता पिल्लं आहेत, तुम्ही या.
हां.
तरी पण मी आवर्जून मला वेळ भेटलं तर मी येऊन बघितलं इथं ॲग्रो फार्ममध्ये, शिंदे ॲग्रो फार्ममध्ये.
हां. हां.
तर मला इथं आल्यानंतर मला ब्रह्मा आणि मिनी आणि गिनी हे चांगले वाटले.
हां. हं.
त्याच्यामुळं मी सरांना रिक्वेस्ट केली की मला द्या. सरांनी म्हणत होते की नाही आत्ता नाही भेटणार, तुम्ही थोड्या दिवसांनी. पण थोड्या वेळाने सरांचा कॉल आला की ठीक आहे, तुम्ही लांबनं आले तर तुम्ही घेऊन जावा.
हां. आमच्या पक्ष्यांची, आमचं फार्म तुम्हाला म्हणजे क्वालिटी कशी वाटली सर?
क्वालिटी एकदम चांगली आहे, छान वाटलं मला सगळं, साफसुथरं आहे सगळं.
हां. हं.
त्यांची सगळी माहिती आम्ही घेतली, खाद्य काय टाकतात काय सगळं दिलं, आम्हाला आवडलं.
हां.
म्हणून आम्ही खास म्हणजे आम्ही ब्लॅक ऑस्ट्रॉलसाठी आलो होतो, पण आम्हाला हे आवडले म्हणून हे तिन्ही घेऊन चाललो आहे आम्ही.
हं. हं. धन्यवाद सर.
Thank you.